आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
तर नमस्कार, आम्ही आता निघालो आहोत होली मातेच्या दर्शनासाठी. सर्व मग आमची फॅमिली निघाली, पाहू शकता. मोठे दादा आणि यश दादा, नवीस दादा, रचित दादा आणि वहिनी, आई पण, सर्व दिदी दिदी पण निघाले आहेत, पाहू शकता. आता आम्ही थोड्या वेळामध्ये जाणार आहोत होलीच्या मालामध्ये आणि होलीची मातेचे दर्शन घेणार आहोत. चला तर आपण आता जाऊया होलीच्या मालामध्ये आणि होली मातेचे दर्शन घेऊया. केव्हा आलात? आलास केव्हा? मगाशी झालं आणि दर्शन पण घेतलेलं आहे, पाहू शकता. हा.
आम्ही सकाळी, तुम्ही?
चल.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणावीला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणावीला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ वाहूशी तुला खंदेरी डोंगर बाणावीला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणावीला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, हरण बसून शिकायर करतस हनुमान राशी देवरा. धाराशी हाय शिमगा आमची धाराशी हाय शिमगा. होरी वनाकवा कोण नाकवा रे, होरी वनाकवा कोण नाकवा, होरी वनाकवा किसन नाकवा रे, होरी वनाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बैल जाऊ दे टाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून, रामाचा हनुमान बली त्यान लंके. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुलवला रे, वर्षाचा मान देव नारली फुलवला. सोन्याचा नारळ भाऊशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. आमचे धाराशी हाय शिमगा, आमचे धाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमच्या गावा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, धरण बसून शिकायर करतस हनुमान राशी देवरा. आराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा. होरी वनाकवा कोण नाकवा रे, होरी वनाकवा कोण नाकवा, होरी वनाकवा किसन नाकवा रे, होरी वनाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बईव जाऊ दे टाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली त्यान लंके. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ वाहूशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला.
Harry,
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
Harry, Harry,
अरे माझ्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकायर करतस हनुमान राशी देवरा. धाराशी हाय शिमगा आमचे धाराशी हाय शिमगा. होरी वनाकवा कोण नकवा रे, होरी वनाकवा कोण नकवा, होरी वनाकवा किसन नकवा रे, होरी वनाकवा किसन नकवा. नसोर माल्या बैल जाऊ दे घाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून, रामाचा हनुमान बली त्यान लंके. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ भाऊशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. आमचे धाराशी हाय शिमगा, आमचे धाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकायर करतस हनुमान राशी देवरा राशी है शिमगा आमचे धाराशी है शिमगा. होरी वनाकवा कोण नाकवा रे, होरी वनाकवा कोण नाकवा, होरी वनाकवा किसन नाकवा रे, होरी वनाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बहीण जाऊ दे घाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलाई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली त्यान लंके. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारो दिलाय दर्या देवाला रे, एक नारो दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ भाऊशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय करतस हनुमान राशी देवरा. राशी हाय शिमगा आमचे
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही होली मातेचे दर्शन घेतलेले आहे आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलेले आहेत. दर्शनासाठी कोण कोण आलेले आहेत, पूर्ण गावातील ग्रामस्थ आले होते, ते तुम्हाला मी दाखवले आहेत. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असते तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.